नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी आलो आहे पंढरपूरला. अगदी सुंदररित्या दर्शन घडलं आहे. आज विठू माऊलीचं सुंदररित्या दर्शन झालं आहे आणि आत्ता मी चाललो आहे गजानन महाराजांच्या मंदिरात. तर नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale परत तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज आलो आहे पंढरपूरच्या दौऱ्यावरती आणि पंढरपूरमध्ये विठुरायाचं दर्शन घेतलं आहे. त्याचबरोबर चंद्रभागा नदीमध्ये होडीमधून सफरी केली आहे आणि आत्ता मी आलो आहे गजानन शेगावच्या गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. अतिशय सुंदर आणि विस्तीर्ण असा परिसर आहे आणि या परिसरात सुंदर आणि भव्य असं हे मंदिर उभारलेलं आहे. तर करूया या सुंदर आणि भव्य अशा मंदिर परिसराची सफर. त्याचबरोबर मंदिराबरोबर अजून इथे अनेक छोटी छोटी मंदिरे तसेच विविध उद्याने आहेत, त्यांची सफर करूया. अतिशय सुंदर असा परिसर आहे. या सुंदर परिसराचा तुम्हाला खास माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी खास अशी ही सफर आहे. तर पाहत रहा गजानन महाराजांचं मंदिर आणि सभोवतालचा परिसर. मित्रांनो, अतिशय सुंदर असा हा परिसर पाहूया. चला, गजानन महाराज मंदिर परिसराची सफर. आश्रमात प्रवेश करताच आपल्याला दिसते ती सुंदर अशी कमान. नक्षीकाम केलेली ही कमान आपलं लक्ष वेधून घेते. त्या कमानी शेजारी असलेली दाटीवाटीने लावलेली झाडं, निर्माण केलेले बगीचे आपलं मन अगदी प्रसन्न करून सोडते. आजूबाजूला असलेला सुंदर परिसर आपलं अगदी लक्ष वेधून घेतात. मित्रांनो, मी इथे आल्यानंतर जे सुंदर दृश्य पाहिले तर आपल्या विठ्ठल मंदिराचं म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाईचा पुनर्विकास याच धर्तीवरती केला. म्हणजे काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा ज्या प्रकारे पुनर्विकास केलेला आहे, जीर्णोद्धार केलेला आहे. याच धर्तीवर जर पुनर्विकास केला तर उत्तम असे एक पर्यटन स्थळ म्हणून आज पॉप्युलर तर आहेच, तर अजून पॉप्युलर होऊन जाईल. रस्त्यांच्या दुतर्फा अगदी सुंदर असे बगीचे बनवलेले आहेत. हा परिसर एकदम स्वच्छ आणि सुंदर असा नीटनेटका परिसर आहे, आपण पाहू शकतो. श्री गजानन महाराजांच्या मंदिराशेजारी राम मंदिर आहे. त्याचं सुंदर असं हे आपण पाहू शकता. सुंदर असा मागच्या बाजूचा अतिशय शिल्पकलेचा उत्तम असा नमुना असलेलं हे मंदिर मागच्या बाजूने आपण पाहू शकता. मंदिरावरती केलेली कलाकुसर, दगडामध्ये केलेली कलाकुसर. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुझी भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहाती तू. माघवद्य सप्तमी दिनी शेगाव प्रगतोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत तव हो प्रगत. मित्रांनो, या मंदिराच्या समोरच अगदी पंढरपूरच्या वारकऱ्याचा एक पुतळा उभारलेला आहे. आपण पाहू शकता, भगवा पताका घेऊन उभा असा हा वारकऱ्याचा पुतळा. वारकऱ्यांची महती सांगणारा हा पुतळा.
आणि आता मी चाललो आहे गजानन महाराजांच्या मंदिराच्या दिशेने. आपण पाहू शकता पांढऱ्या दगडामध्ये घडवलेलं सुंदर असं हे मंदिर. आतमध्ये चित्रीकरण करण्यास मनाई आहे, त्याच्यामुळे बाहेरूनच थोडंफार चित्रीकरण करून तुम्हाला व्हिडिओ सादर करतोय. मित्रांनो, शिल्पकलेचा उत्तम असा हा नमुना आहे, आपण पाहू शकता. मित्रांनो, या मंदिराची जी कलाकुसर आहे, दगडावरती कोरलेली जी शिल्पकला आहे ती पाहून मन अगदी भारावून जातं. आपण पाहू शकता. त्यानंतर एक्झिट गेट आहे, तिथला हा व्हिडिओ अतिशय सुंदर असा मंदिराचा माग म्हणजे एक्झिट गेटचा दरवाजा आणि लांबून दिसणारं असं दृश्य मंदिराचं, अतिशय सुंदर असं हे दृश्य. आणि आपण आता चाललो आहोत मंदिराशेजारी असलेलं दुसरं श्रीरामाचं मंदिर. मागची बाजू तुम्हाला दाखवली होती मगाशी.
श्रीरामाची सुंदर अशी मूर्ती. श्रीरामाची सुंदर अशी मूर्ती आपण पाहू शकता. अतिशय तिथून समोरूनच हा नजारा. समोर एक उद्यान आहे. या उद्यानामध्ये कृष्ण राधेची मूर्ती आहे. फायबरची मूर्ती बसवलेली आहे, सेल्फी पॉईंट सारखा. आणि मंदिराच्या बाजूलाच एक गणपतीचं मंदिर आहे. या मंदिर परिसराच्या बाजूलाच एक गणपतीचं मंदिर आहे. त्याचं ओझरचं दर्शन तुमच्यासाठी खास. आणि मित्रांनो, आता मी इथे थांबवतो. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.